जिथे संपूर्ण जग जानेवारीमध्ये नवीन वर्ष साजरे करते, तिथे आपण गुढीपाडव्याला का नवीन वर्ष साजरे करतो? तर फक्त महाराष्ट्रच नाही तर साऊथमध्येही हा सण साजरा केला जातो उगादी म्हणून. उगादी म्हणजे काय? तर युग आणि आदी म्हणजे काळ आणि सुरुवात, म्हणजेच काळाची सुरुवात. तर हिंदू पुराणानुसार ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती याच दिवशी केली होती असे मानले जाते. आणि असेही म्हणतात, जेव्हा रामाचा राज्याभिषेक झालेला होता तेव्हा प्रजेने गुढी उभारून हा सण साजरा केला होता आणि त्या दिवशी कडुलिंब आणि गूळ याचे सेवन केले जाते. त्यामुळे जीवनातील गोडवा आणि कडू अनुभव हे दोन्ही स्वीकार स्वीकारावे हा हेतू त्याच्यामागे असतो. हा उत्तम हेतू आहे तो त्याच्यामागे असतो. आणि ॲस्ट्रॉलॉजीनुसारही हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असा मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन वस्तू घेतल्या जातात, शुभकार्य केले जातात आणि हा दिवस जो आहे तो खूप शुभ मानला जातो. आपल्याला आपले सण हे साजरे करायला हवे, कारण आपण आपले सण पुढे नेणार आहोत. जर आपण हे सण नाही केले तर आपल्या पुढच्या पिढीला ह्या या सणाबद्दल काहीही माहीत नसणार, ते सेलिब्रेट नाही करणार. सो तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला नक्की सांगा आणि तुम्हीही तुमच्या गुढीपाडवाच्या काही गोष्टी शेअर करू शकता. आमच्याही खूप लहानपणीच्या अशा गोष्टी आहेत गुढीपाडव्याच्या की ज्या शेअर शेअर करू शकते मी. तर आम्ही लहान असताना माझ्या आजोबांपासूनच, त्यांच्या आधीपासूनही आमच्या इथे गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो आणि खूप आनंदी वातावरण असायचं आमच्या घरी. सकाळ सकाळी सर्वजण उठणार, रांगोळी काढणार, सर्व घर साफसफाई करणार आणि माझी मम्मी तुळशीची पूजा करते. तुळशीची पूजा झाली की पप्पा, मम्मी आम्ही सर्व गुढी लावायचो. खूप मजा यायची लहान असताना. पप्पा टोपी वगैरे घालायचे, काही पूजा करायचे आणि आम्ही सगळे मागे थांबलेलो असायचो त्यांच्या. माझे काका होते. आम्ही सर्व सण साजरे करतो आणि सर्व सण आम्ही खूप लहान असताना एन्जॉय केलेले आहोत. सो माझी अशी इच्छा आहे की तुम्हीही ते सण एन्जॉय करा. एक सण सेलिब्रेट करण्या पाठीमागचा एक असा पण हेतू असतो की फॅमिली एकत्र येते. डेली फॅमिली आपली एकत्र येऊ शकत नाही, पण सणाच्या निमित्तानं आपण जे सगळे वेगळे वेगळे असतो, मोबाईलमध्ये बिझी असतो, त्या निमित्ताने आपण एकत्र येऊ शकतो. आणि खूप अशा साऱ्या गोष्टी आहेत की मी अशा शेअर करू शकते. मी शेअर करत बसले तर खूपच टाईम वाया जाईल आणि तुम्हीही बोर व्हाल. पण गुढीपाडवा हा साजरा केला पाहिजे. आणि एक स्पर्धा असायची की गुढीपाडवा साजरा करताना की कुणाची काठी मोठी असली पाहिजे. आमच्या सोसायटीमध्ये तर असं असायचं की यांची काठी, आम्ही लहान होतो त्याच्यामुळे आम्हाला एवढं समजत नाही, यांची गुढी खूप मोठी आहे, यांची गुढी खूप मोठी आहे, असे आम्ही कम्पेअर करत बसायचो. कम्पेअर मीन्स मीन्स आम्ही असं बघत बसायचो की आम्ही पण पप्पांना म्हणायचो की पप्पा, पुढच्या वर्षी आपली काठी यांच्यापेक्षा मोठी पाहिजे, आपली गुढी यांच्यापेक्षा मोठी पाहिजे. खूप मजा यायची आणि ते कडू कडू गोष्टी खायची. कडू mean the in the sense कडुलिंब, गूळ आणि मम्मी त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ हे तीन मिक्स करायचे आणि आम्हाला सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचे. आणि याचा अर्थ तुम्हाला समजलाच आहे की गूळ आणि कडुलिंब का खातात, कारण कडू अनुभव आणि गोड हे दोन्ही स्वीकार स्वीकारावे याच्यासाठी हे हा प्रसाद म्हणून वाटला जातो. आणि नारळ पण फोडायचे, सो खोबरंही त्याच्यासोबत असायचं. सो लहानपणीच्या खूप अशा गोष्टी आहेत. आम्ही तिघे एकत्र असायचो, मी, माझा भाऊ, बहीण, आम्ही मस्ती करायचो. आणि ते दिवस आठवले की फार छान वाटतात. आणि आता कसं पप्पा, मम्मी, दादा तिघे एकत्रच असतात. ती लहानपणीची गोष्ट वेगळीच असते की आप सर्वजण एकत्र मिळून जे सण सेलिब्रेट करणार आणि एकट्या एकट्याने सेलिब्रेट करणार. आणि त्याच्यासाठी आपली मम्मी पण हौसी लागते. आपली मम्मी हौसी असेल, आपले पप्पा हौसी असतील तर आपण सगळे सेलिब्रेट सण करू शकतो. कारण स सर्व त्यांच्या हातात असतं, ते म्हणतील तसे आपण करू शकतो. सो तुम्हीही उत्सुक असे राहा आणि सर्व सण सेलिब्रेट करण्यासाठी तुमच्यामध्ये पण उत्सुकता पाहिजे. मग एक प्रसन्न वातावरण घरी असतं. ज्यावेळेस आपण कोणते सण सेलिब्रेट करतो त्यावेळेस आपल्या घरी खूप प्रसन्न वातावरण असतं. आणि हे आपण डेली करत नसतो, हे सण केव्हा तरी असतात, केव्हा तरी पण सण हे का बनवलेले आहेत की कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण राहिलं पाहिजे, जे वेगवेगळे असतात ते एकत्र आले पाहिजे. तर तुम्हीही हा सण साजरा करा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वात उंचच्या उंच गुढी तुमची असो आणि उंचच्या उंच सक्सेसही तुमची असो. Thank you.